सत्ताधारी भाजपचे आमदार आणि सांस्कृतिक कार्यमंत्री Ashish Shelar Mumbai तल्या dadar mahim विधानसभा मतदारसंघात त्यांनी जाऊन Janata Darbar घेतला आणि ठाकरेंच्या शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न केला. Ashish Shelar यांनी दादरमधल्या जी उत्तर कार्यालयात जनता दरबाराचं आज आयोजन केलं होतं. आगामी महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपकडून Mumbai तल्या प्रत्येक वॉर्डात Janata Darbar घेण्यात येतोय. आणि विशेष म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Mahesh Sawant यांनी स्थानिक लोकप्रतिनिधी या नात्यानं शेलारांच्या जनता दरबाराला हजेरी लावून राजकीय निरीक्षकांना आश्चर्याचा धक्का दिला. Ashish Shelar यांनीही विधानसभा मतदारसंघातील सगळ्यांचं स्वागत असल्याचं सांगून सकारात्मक प्रतिक्रिया दिली.
एक तर हा भाजपाचा Janata Darbar नाही आहे, हा सरकारचा Janata Darbar. हा पहिला वाक्य आहे. मंत्री महोदय कुठल्या पक्षाचे नसतात, त्यामुळे भाजपचा वलय असेल परंतु मंत्री हा सर्वसामान्य लोकांचा असतो. आज Janata Darbar घेतला, मी पण आमदार झाल्यापासून सात आठ जी साऊथ g north कमिशनरांकडे Janata Darbar घेतला. सगळेच प्रश्न सुटत नाही, त्यातून काहीतरी एखाद दुसरा प्रश्न सुटला तरी जनतेला तेवढा दिलासा.
Mumbai करांचे प्रश्न जागच्या जागी सुटले पाहिजेत. जे प्रलंबित प्रश्न असतील त्याला गती मिळाली पाहिजे. जे मोठे विषय असतील त्याला त्या ठिकाणी पायाभरणी करून सुटण्याच्या दिशेने गेले पाहिजेत. हा जनता दरबारच्या मागचा उद्देश आहे.
Mahesh Sawant स्थानिक आमदार, ते थोड्या वेळापूर्वी ते म्हणतात मी पण या जनता दरबारात सहभागी होईल. हा सरकारचा Janata Darbar आहे, पक्षाचा नाही.
स्वागत आहे. या मतदारसंघातील राहणाऱ्या सगळ्या नागरिकांचं स्वागत आहे. त्यांचे.